Everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे शनिवार आणि छान वीकेंड येत आहे. वीकेंड म्हणजे चालूच झालेला आहे, शनिवार आहे, पण अनफॉर्च्युनेटली आमचं वर्किंग आहे. सो ऑफिसला निघालेलो आहोत. रोज मी ज्यांच्याबरोबर ऑफिसला जाते ते आज नाही आहेत आणि आज सिद्धांत मला सोडायला येणार आहे. सो लेट आज त्याने नाही केलं आहे, आज मीच काय काय करत बसलेली, त्याच्यामुळे लेट झाला आहे. सो आता निघालेलो आहोत ऑफिसला. मम्मीकडे जाणार, टिफिन घेणार आणि निघणार. सो स्टे ट्यून, बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते.
ही पण टेक्निक असते, कशी करता तुम्ही?
हप्त्यात परत दे.
फक्त कोकणात सरळ करतात.
तुला माहिती आहे का रे?
नाही, आधी फणी काढायची.
त्याच्यामध्ये मग हे पण आहे.
अशी गोल गोल.
आधी खोलून दाखव.
बघा लोक हो.
आधी खोलून दाखव ती.
पण दादा करायचा किरण. माझा
नाही, थांब, आधी ती खोलून दाखव जरा.
हे ना.
जरासं आमचं डोकं लेट चालेल पण चालेल.
लेट चालेल तर चालेल. थांब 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 थांब.
गेले ना तिकडे.
पुढच्या हप्त्यात पण दे मला. ठीक आहे.
रोज शोरूम करायला.
पुढच्या हप्त्यात प्राइस डिस्ट्रीब्युशन आहे. काय माहिती, भेटला तर भेटला. त्यांना माझं सूत्रसंचालन आवडलं, म्हणजे आता तूच करायचं आणि फ्रेशर्स पार्टीला इंग्लिशमध्ये करायचं आहे.
याला इकडे एक कपची पण असते इकडे.
ती सगळ्याच वेगळ्या मशीनला असते, एकच नसते ना ब्रँड.
या केसाच्या अजून आतून ठेवायचे असते.
हे कर्लवाली.
ती वेगळी ती.
ती माझी होती ना तीन लेअरची, तशी वाटेल ना व्हायची, पण टाइम लागायचा.
हा, मग त्याच्याने व्हायची का ग?
माझी गरज नाही. पण तू आजचे फोटो दाखव. अरे, इतके भारी केस वाटत होते ना.
अगं मग व्हिडिओ काढलेलीस की नाही?
अगं, मी सांगते काय, नाही काढले, कोणीच नाही काढले. आणि तो कॅमेरामॅनने काढला, तर त्याच्याकडनं फोटो कधी येतील तेव्हा. हे बघ ना, स्ट्रेटनिंग करून गेली आणि केस बघ काय झाले.
ही खालचीच मशीन आहे ही.
अशी वाटत होती कर्ल्स झाले. आणि माझ्या मैत्रिणीने फुलं बिलं शोधून आणून लावलेली मला. पण छान दिसत होती. हा फोटो पण ह्याच्यामध्ये पण भारी दिसतोय.
हम्म.
लेअर येतात ना केसाला.
थोडीशी टाकली आहे तव्यावर.
मला टीटीचा इंजेक्शन घ्यायचं.
घ्यायचा. ए, मम्मीच्या गोळींचं पाकिट आणलंस? अरे काय रे, दगड आहेस का तू जरा? तिथे वाढलं ना, आपल्या सगळे धंद्याला लावू, समजलंस ना?
मी तुला पाठवलेला फोटो.
अरे पण त्याच्यात समजत नाही कॅपॅसिटी.
नाही, जेवणमध्ये बघ काय काय होतं. ही रसमलाई होती, वाटीभर खाल्ली दोन वाट्या, आणि नंतर आईस्क्रीम पण खाल्ली.
मस्त.
ते चालू झालं.
दोन वाट्या खाल्ल्या.
आ.
कट हा भाग कट करायचा. हे मला माहीत नव्हतं, हे मला माहीत नव्हतं.
नाही, मी का कट करू? मी नाही कट करणार.
हे असं असं सगळ्यांना समजेल मग.
कोण आलं एवढं चप्पल मोठं घेऊन? कोण असणार मोठ्या चपलाचा मालक?
हा? कुंभकर्ण.
भरपूर दिवसांनी.
तो होता ना कुंभकर्ण.
काय?
जाडी किती वाटत होती मी वहिनी सकाळी.
रावण.
भरपूर दिवसांनी आलं.
अगं तो तुझा टॉप इथून सैल व्हायचा ना.
काय? इकडे काय बोलली? काय ताई बोलली येऊ नकोस म्हणून?
तो
हम्म.
नाही.
त्यांच्याकडे जेवण बिवण कमी, थोडा थोडा असतो.
आहे आमच्याकडे, आम्ही देतो.
हम्म.
मार्जित आहे, आम्ही देतो. काय पाहिजे तर.
एवढं एवढं जेवण बनवलं.
ए, डाल बनव. काय बनवलंय तुम्ही? ते सुकट बनवत असतील.
आम्ही सुकटवली.
डाल नसेल बनवत. बांगडा. मम्मीने बांगडा बनवला. तेव्हाच
केव्हा आलाय साहेब?
चाली बिंदी चाली टिकली घालू नाही.
तिखट झाले. काय बनवलंय हो?
ह्याला मग गाणं आता.
हा,
तू नाही नाचली?
भाजी सोयाबीनची रस्सा भाजी बनवली.
नाचली ना?
नाचली ना इथं, नाही बघितलास?
मी पूर्ण नाही बघितलं, नंतर मी थोडा कामात गेलो.
आम्ही नाही शुक्रवार.
त्यांची गडबड बघितली.
गडबड बघितली ना.
हा,
हा.
आमचा ना शुक्रवार आहे ना.
ती केस बांधा केस बांधा करत होती.
ए माई, एक फोटो काढते, सेल्फी काढ जरा.
मच्छी नाही हे हे
तू असं वर नाही ठेवायचा.
ए, नीट नीट.
हे दोघी दोघी लढतात.
समीर वर्सेस या तिघी.
जाड आहे म्हणून हरले मी. मी बारीक आहे ना.
बघ.
ये पांढरी तू, ये पांढरी, ये पांढरी ये.
दादा जाड आहे म्हणून.
बेडची वाट लावून टाकले बेडशीटची. पाऊस जमा झालाय. सो गाईज, आलेली आहे योगिता ताईकडे भाईंदरला आणि छान आल्या आल्या पुरणपोळी मिळालेली आहे. So thank you for watching.